आज आनंदखेडा, तालुका जिल्हा धुळे येथे आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल देवरे आणि धुळे जिल्हा तसेच महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थी आज आपल्या या ठिकाणी आपल्या स्वतःच्या हक्कासाठी, म्हणजे जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी प्रशिक्षण दिलं होतं, मुख्यमंत्री योजनेअंतर्गत 6 महिन्याचं प्रशिक्षण दिलं होतं आपल्याला, त्यांनी शब्द दिला होता, आपल्याकडे व्हिडिओ आहे. एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि मंगलप्रभात लोढा यांनी सांगितलं होतं, तुम्हाला प्रशिक्षण झाल्यानंतर तुम्हाला त्याच आस्थापनावर परमानंट करू. विशेषतः ते आपल्याला 6,000, 8,000, 10,000 असे प्रशिक्षण भत्ता देत आहे. आम्हाला मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती करायची आहे, जर तुम्ही 6 महिन्यानंतर 5 महिने वाढून दिले, 11 महिने आमचे संपल्यानंतर आम्ही रस्त्यावर यायचं का? तुम्ही ज्या प्रकारे काँग्रेस काळामध्ये 2001 साली जे वस्ती शाळेमध्ये गोरगरिबाचे मुलं लागले होते, त्यांना त्यांचं जे कमी शिक्षण होतं त्यांचं पोस्टद्वारे शिक्षण घेतलं आणि त्यांना 2014 साली कायम केलं, म्हणजे परमानंट केलं. आज आम्ही तर त्यांच्यापेक्षा 2 वर्ग जास्त शिकलेलो आहे. आमच्यामध्ये जर कोणाचं शिक्षण कमी असेल तर त्यांचं पोस्टद्वारे शिक्षण घ्या आणि आमच्या शिक्षण पात्रतेनुसार आम्ही ज्या आस्थापनावर काम करत आहोत त्याच आस्थापनावर आम्हाला कायम रोजगार द्या, एवढी शासनाकडे विनंती करतो. जर शासनाने या गोष्टीची दखल घेतली नाही आणि पावसाळी अधिवेशनामध्ये नाना पटोले साहेब सुद्धा आमचा मुद्दा मांडणार होते, त्यांनी सगळ्यांनी दखल घेतली नाही, आम्हाला कायम रोजगार दिला नाही, तर येणाऱ्या कालावधीमध्ये म्हणजे 24 ऑगस्टला आमचं प्रशिक्षण पूर्ण होत आहे. 25 ऑगस्टच्या दिवशी याच आनंदखेडामध्ये मी स्वतः अभिलाल देवरे आमरण उपोषण करेल आणि याला सर्वस्व जबाबदार महाराष्ट्र सरकार राहील, धुळे जिल्हा अधिकारी असतील. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद.